महाराष्ट्र केसरी किताब गेल्याच वर्षी
परेश शेठ ठाकूर साहेब, त्याचबरोबर
करावं. सर्वांनी त्यांच्यासाठी टाळी वाजवा, टाळी वाजवून स्वागत करा. या मैदानाचे आयोजक हॅपी सिंगजी, फार चांगलं काम आहे. पैसा मिळवा अक्कल लागत नाही, पैसा खर्च करा अक्कल लागते. आणि पैसा कुस्ती पहा. पनवेल तालुका कुस्तीगीर संघ, सन्मान्य माजी खासदार रामशेठ सामाजिक विकास मंडळ आणि रायगड जिल्हा कुस्ती असोसिएशन सर्व पदाधिकाऱ्यांचं सुद्धा धन्यवाद आहे. फार चांगली कुस्ती खड्यावरती वेदांता पवारचा.
चालू कुस्तीनंतर पुढील कुस्ती प्रतीक भंडारी ठाणे आणि सौरभ पाटील कोल्हापूर अशी प्रेक्षणीय कुस्ती. दोन्ही पैलवान तोलामोलाचे नॅशनल चॅम्पियन, खेलो इंडियातील स्टार खेळाडू, खेलो इंडियामध्ये ज्यांनी नॅशनलला मेडल मिळवला असा हा सौरभ पाटील, त्याच्या विरुद्ध लढतोय प्रतीक भंडारी, राज्यस्तरीय मेडलिस्ट पैलवान. या कुस्तीला मान्यवर सन्माननीय आमदार निरंजनजी डावखरे साहेब.
आणि सुंदर हातात साड काढले, बोटी संघात हात काढून निस्सा मारण्याचा प्रयत्न, बसलेले आहे ते उप महाराष्ट्र केसरी पैलवान वैष्णवी पाटील. दोन्ही सुद्धा महिला कुस्तीगिरांच्या डोक्यात डावाचं चॅनेल आहे. फार चांगली कुस्ती आहे.